अभंग क्रमांक चार. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अर्थ, ज्याला आपल्या हिताची चिंता असते, ज्याला आपले हित कळते, त्याचे मायबाप धन्य आहेत. ज्या कुळामध्ये सात्विक वृत्तीची मुले मुली जन्माला येतात, त्या कुळाविषयी परमेश्वराला देखील हरिख वाटतो. अशी सात्विक वृत्तीची मुले गीता भागवत श्रवण करतात, विठ्ठलाचे अखंड चिंतन करतात. तुकाराम महाराज म्हणतात, अशा लोकांची सेवा माझ्या हातून घडली तर माझ्यासारखा भाग्यवान मीच ठरेल. अभंग क्रमांक पाच. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्या वैभवे शृंगाराचे निर्मळे, तुका म्हणे जेवी सर्वे प्रेम घ्या द्यावे प्रीतीचे. अर्थ, परमेश्वर भक्ताच्या अंतःकरणातील भक्तीची गोडी स्वीकारतो आणि त्याच्या अंतःकरणातील भाव पाहतो. देव भक्ताचा सोयरा झालेला असतो, असे महाराज तीन वेळा म्हणतात. आपुल्याजवळ जे वैभव आहे, मग ते कसे का असेना, पण ते वैभवच ना. निर्मळ मनाने देव समजावे. तुकाराम महाराज म्हणतात, तो हरी भक्ताबरोबर भोजन करतो व त्यांच्यावर आपल्या प्रेमाचा वर्षाव करावा.